अं, काय भीती वगैरे वाटत होती का मनामध्ये कशी?
भीती वगैरे म्हणजे सेमीला आता माझा महाराष्ट्रातला आपला बकासूर देव मानला जातो ना, प्रथमच चांगली लढत झाली त्याच्यामध्ये ना, त्या बैलाचा देव आहे आपला बैलगाडी क्षेत्रातला बकासूर आणि मथुर.
हम्म हम्म
जोडी आज महाराष्ट्रामध्ये सर्वांचे खूप मनातले चाहते, खूप चाहते आहेत त्या जोडीचे आणि आम्ही त्या जोडीचे चाहते आहेत. बकासुर झाला आणि मथुर झाला, तेही आमचेच बैल आहेत, ते नंदीही आमचेच आहेत.
हा
राहुल दादा माझे मित्र आहेत, मोहिल पण मित्र आहे आणि सचिन शेठ आमच्या गावातलेच आहेत, ते आपल्या मोठ्या भावासारखेच आहेत. त्यामुळं त्या नंदी आनंद आला. पण कसं असतं, थोडा आनंद होणं थोडाफार वेगळा असतो, त्यामुळं थोडा जल्लोष वगैरे होतोच त्या टायमाला.
हा मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वेहरगावच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये सेमीफायनल एक मध्ये सुंदर अशी जोडी पाहिली, बगिरा आणि सोबत पाहिला सिकंदर.
आपण गावचे.
तर दादा आहेत आपल्या आपल्या समोर. दादा नमस्कार, पहिल्यांदा परिचय द्या तुमचं.
नमस्कार, माझं नाव हर्षद अशोक भोपतराव, म्हणजे मला सोनू भोपतराव या नावाने जास्त ओळखतात.
बर, मला वाटतं तुम्ही बिनजोड जास्त खेळता.
हो,
आज तीन फेऱ्याचा एक वेगळा अनुभव होता, कसं वाटतंय आज?
आज म्हणजे आम्ही तीन फेऱ्याचंही मैदान खेळतो, पण जास्ती करून आम्ही बिनजोडचं मैदान खेळतो.
बर
तर थोडीफार आम्हाला या मैदानाची पण हौस आहेच.
बर, आज बगिरा सोबत नियोजन कशा रीतीने झालेलं, कसं काय पायरा झालेला आजचं?
बगिराचं मा पहिलंच नियोजन झालं, आमच्या गावावरती मैदान होतं, त्या टायमाला बगिरा आणि बगिरा आपल्याला मैदानाला पायऱ्याला भेटला होता आणि आमचं एक पंधरा दिवसापूर्वी नियोजन झालं होतं.
बर
हा आपला पार्टनरशिपमध्ये बैल आहे संग्राम संग्राम उदय सिंह पाटील यांचा आणि सोनू भोपतराव कडाव यांचा. आत्ताच मी त्यांच्याकडनं आपण पार्टनरशिपमध्ये बैल आपल्याला त्यांनी दोस्ती खातीर दिलेला आहे.
बर, काय सांगाल त्यांच्याबद्दल? एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर नाव आहे त्यांचं.
त्यांच्याकडं ते म्हणजे खूप मोठे बैलगाडी मालक आहेत, खूप वर्ष त्यांची परंपरा त्यांची चालत आलेली आहे, तर त्यांचं नाव खूप मोठं आहे. तर त्यांनी मला आज हा बैल दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो.
सिकंदरचं वय किती आता एकूण? म्हणजे
सिकंदर हा आता तिसरा दात लावलेला आहे.
बर, ती आणि एक प्रकारे आजची चुरस वेगळी होती सेमी एक मध्ये. ज्यावेळेस नंदी खाली झोपून चाललेल तेव्हा काय मनात चाललेल? कारण सर्व चाहत्यांचं लक्ष, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्या लढतीकडे होतं. काय काय तुमच्या मालक म्हणून तुमच्या मनामध्ये काय चाललेल मालक म्हणून?
मग ती गाडी आणि ती गाडी आपलीच आहे आणि ही गाडी आपलीच आहे, त्यामुळं आपल्याला गाडी चरशीच लढत होणार हे मला माहितीच होतं.
हा हम्म आणि एक प्रकारे सिकंदर आज जबरदस्तरित्या पाहिला आणि बगिराची पण साथ मिळाली. बगिरा संदर्भात काय सांगाल, कसा पळतो पहिले?
बगिरा ही आमचाच बैल आहे, कर्जतमधलाच बैल आहे आमच्या नेरळ मानिवलीचा, आणि तो एकविरामध्ये असतो संदेश पडवल यांच्याकडे.
हा बर,
तोही बैल खूप पळतो, तोही बैलांनी बऱ्याच शर्ती केलेल्या आहेत.
आज संपूर्ण टीमचं यश आहे म्हणावं लागेल तुमचं, कारण बरीचशी मेंबर मी बघतोय जवळपास नाही म्हटलं तर पन्नास ते साठ मेंबर तुमचे आलेले आहेत.
आणि आमची सर्व टीम आलेली आहे आता. आमच्या गावातील असतील, आमचे कर तालुक्यातील असतील, सर्व आमचे मित्र, सर्व टीम आमची आलेली आहे पन्नास साठ जणांची.
बर, आता सिकंदरचं कसं म्हणजे बिनजोडचं नियोजन तीन फेऱ्याचं कसं बघताय आता म्हणजे सध्या सध्या?
तीन पिराचं नियोजन आमचं आत्ता आमचे कडावचं सिकंदरचं नियोजन जे आहे ते मी स्वतः बघतो. आमचे मुलं असतील, आकाश असेल, प्रथम असेल, करण असेल, आयुष वगैरे असतील, श्रवण असेल, संजयदा असतील, आमचे गणेशदादा असेल, निलेश असेल, म्हणजे आमची पूर्ण जी टीम आहे, मला जे आमचे साथीदार आहेत, हे सर्व टीम बघून आम्ही आणि आमचा आकाश कडे उकरूळ ते नियोजन बघतो आम्ही.
आणि तुम्ही मग असे एक वाक्य बोलला, ती बैल पण आपलीच आहेत, तर त्या जोडीबद्दल काय सांगाल? म्हणजे
ती जोडी आज महाराष्ट्रामध्ये सर्वांचे खूप मनातले चाहते, खूप चाहते आहेत त्या जोडीचे आणि आम्ही त्या जोडीचे चाहते आहेत. बकासुर झाला आणि मथुर झाला, तेही आमचेच बैल आहेत, ते नंदीही आमचेच आहेत.
हा,
राहुलदादा माझे मित्र आहेत, मोहिल पण मित्र आहे आणि सचिन शेठ आमच्या गावातलेच आहेत, ते आपल्या मोठ्या भावासारखेच आहेत. त्यामुळं त्या नंदी आनंद आला. पण कसं असतं, थोडा आनंद होणं थोडाफार वेगळा असतो, त्यामुळं थोडा जल्लोष वगैरे होतोच त्या टायमाला.
हार जीत चालूच असते.
त्या हारजीत असते प्रत्येकाची, ते जिंकल्याच्यावर त्यांना थोडा आनंद होतो. पण आज त्यांची रशन त्यांना आज आपला दोन दाती वासरू नवीनच आहे, त्यामुळे थोडा आम्हालाही आनंद झाला.
तरी दादा घरचे पण मेंबर्स असतात, चाहते झाले, घरातल्यांची काय प्रतिक्रिया होते, म्हणजे घरातल्यांची कॉल आली का नाही?
घरातल्यांचे कॉल सारखे चालू आहेत, पण मला ते या गडबडीमध्ये कॉल अजून उचलायला भेटलेला नाही आहे.
बर,
ते लाईव्ह वगैरे बघत होतेच ते आमचे गावातील असेल, तालुक्यातील असतील.
हा,
आज राजाने आमच्या ता कर्जत तालुक्याचं नाव केलं आणि त्याच्या पाठोपाठ सिकंदर आणि बगिरा जो आहे यांनी आज तालुक्याचं नाव राखलं आमच्या कर्जत तालुक्याचं.
बर. राजा पण भरपूर मैदान गाजवतोय, नाव भरपूर प्रसिद्ध आहे बिनजोड शर्यतीमध्ये.
बिंजोडमध्ये राजा तुम्हाला सांगतो ना, नाही मला गेलो ना तर बघा दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, चार वर्ष मी टॉपमध्ये खेळलेलो आहे. आणि याच्या आधी माझा छोटा पिस्तूल होता, त्या टायमाला असा म्हणजे सांगण्यासारखा नाही, त्या टायमाला बकासूरची जी आता क्रेज आहे त्या टायमाला लक्षाची क्रेज होती. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, चार पाच वर्षाची लक्षाची क्रेज होती, गाडी मरत नव्हती. त्या टायमाला ही त्या बैलाची गाडी मारणं एक आज बकासूरची गाडी मारण्यासारखं त्या बैलाची लक्ष मोठ्या लक्षाची गाडी मारणं आहे. त्या टायमाला पळून मारणं म्हणजे सोपं नव्हतं. त्या टायमाला मी मारलं म्हणजे बघा दोन हजार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सतत दहा वर्ष, नऊ वर्ष आणि आता दोन हजार पंचवीस सतत दहा वर्ष टॉपमध्ये खेळणारा सोनू पोपटराव एकेजी. मी माझं मोठे पण सांगत नाही. आज तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये कोणालाही विचारा, रायगड ठाण्यामध्ये कोणालाही विचारा का जिथं इतिहास घडत नाही तिथं सोनू पोपटराव इतिहास घडवतो.
एक विश्वास आहे म्हणावं लागेल एक प्रकारे, आणि बैलावरतीचं प्रेम आहे, त्यामुळं बैल एवढं पाहतात, म्हणजे बैलांना पण जाणीव आहे की बाबा तुम्ही मनापासून त्यांच्यावर प्रेम करताय किंवा जपणूक चांगल्या रीतीने आहे किंवा संपूर्ण मित्र जे चाहते आहेत त्यांचं कुठंतरी आशीर्वाद आहे. त्यामुळे
मला तुम्हाला सांगतो ना, मला माझ्या गावातील आहेत ना, गावातील आमचे तुम्हाला सांगितलं मी, आमचे वैभवदादा पवार असेल, संजयदादा असेल, गणेशदादा दुगड असेल, हे नको रे, गणेशदादा दुगड असेल, परत आमची टीम निलेश वगैरे असेल, यांनी मला जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणावरती त्या शिकवणीवरती मी आजपर्यंत चालत आलेलो आहे. आणि आता मला जे आमचे अध्यक्ष आहेत रायगड ठाणा पालघरचे संदीपभाई माळी, अविनाश शेठ पवार यांची पण मला चांगली शिकवण आहे. त्यांनी पण सांगितलं का प्रत्येक क्षेत्रामध्ये कोण ना कोण टॉप होत असतं. आज आपली गाडी पडली म्हणून जास्ती ते बोलतात ना उरून जायचं नाही.
पुरवून जायचं.
त्यांनी मला शिकवलेलं आहे का आज आपण एक नंबरची गाडी मारतो, उद्या आपण चार नंबरची गाडी आपल्याला मारू शकते, त्यामुळे जास्ती उरवून जाऊ नये, हेच मला फक्त
अं, सिकंदर आम्हाला अं, दिसेल का मथुर किंवा बकासूरच्या पायऱ्यामध्ये? इच्छा आहे का तुमची अशी?
इच्छा. असं म्हणायला गेलो तर राहुल दादाही माझे मित्र आहेत. आमचे मागं राजाचाही त्यांचा पायरा झाला होता, आमची योग नाही आला गाडी पळाला. बकासूर जो आहे तो आपल्या घरातलाच आहे, सचिन शेट करत असतील कडावचे, विश्वदा बोराडे असेल, यांच्या नावाने बकासूर जो आहे हा पळतो. त्यामुळं पैरे शंभर टक्के आज ना उद्या होतीलच आमचे.
अं, दादा, आजचा विजय कोणाला समर्पित कराल? कारण अं, बैल तर पळलेच, परंतु नियोजन पण अं, चांगलं झालं म्हणावं लागेल आज. आणि अं, एक प्रकारे मित्रांची पण साथ तुम्हाला भरपूर आहे.
माझा राजा बैल आहे त्याला आणि एकवीरा आईला मी आजचा जे हो शंभर टक्के समोर एकवीरा आईचं मंदिर आहे
म्हणजे एक एकवीरा आईचं मंदिर आहे समोर आणि अं, एक आशीर्वादच मिळाला म्हणावं लागेल शंभर टक्के.
हा, आणि राजाचा आशीर्वाद माझ्या.
त्यावेळेस अं, तुम्ही बिनजोड तर खेळत असता उत्तमरित्या, अं, ज्यावेळेस घाटावर येता त्यावेळेस अं, अं, बरेचसे म्हणजे नियोजन अं, करते महत्वाचे आहेत. इथलं परफेक्ट नियोजन व्हायला लागतं. कोण कोण कुणाची साथ लागते तुम्हाला?
घाटावरचं नियोजन आमचं रोहित पैलवान रेठेधरण आणि आता वैभव पाटील, त्याच्यानंतर गणेश आपला यांचे ओगले वडे संग्राम उदय पाटील त्यांची, उदयसिंह पाटील यांची गँग असेल आणि आमचे एम बाई शेलार त्यांची साथ असते आपल्याला. आणि अजून काय आहेत बरेच, मनोज जगताप आहेत आपले, त्यांची खूप साथ असते आपल्याला.
जय.
जय.
मित्रांनो, अं, सिकंदर सोबत पळाला बगीरा आणि अं, दोघांनी पण सुंदर पळ दाखवून फायनल मध्ये प्रवेश केलाय. अं, निवृत्ती दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, आज फायनलचा गुलाल घेतलाय, अं, चाहत्यांचं लक्ष होतं भरपूर या अं, लढतीकडे आणि या मैदानाकडे.
नाही नाही दादा, बैलाने आमचं म्हणजे बगिराने खूप मन जिंकलं.
हा,
मन जिंकलं म्हणजे असं का ही गाडी म्हणजे सेमीमध्ये गाडी निघाली, खूप मन जिंकलं आमचं.
बर, अं, तरी काय मनामध्ये काय चाललेलं ज्यावेळेस खाली जा- झोपून चाललेला त्यावेळेस?
काय नाही, असं एकविरा आईच्या चरणी एकच इच्छा पूर्ण करतो, एक आम आमची गाडी सेमी पास होऊ दे.
बर, आणि अं, बगीरा संदर्भात काय सांगाल, कुठून घेतलेलं बैल वगैरे?
जो बैल आम्ही बेलाच्या बाजारातून घेतला होता,
बर, किती वयाचं असताना घेतलेलं?
तेव्हा भरपूर लहान होता, म्हणजे एकदम छोटासा होता, एक म्हटलं सहा पाच सहा महिन्याचा असेल.
बर,
तिथून आम्ही त्याला ट्रेन करून
नाव खतरनाक ठेवलंय बगीरा म्हणजे.
बगिरा म्हणजे जेव्हा आणलं ना तेव्हाच तो बगिरा म्हणजे तेव्हा चालकपणा भरपूर होता.
हा, बर बर. तरी अं, बिनजोडला अं, तुम्ही खेळतच असताय, तीन फेऱ्याला प्रथमच आलेलं का कसं काय?
बरोबर. नाही नाही, प्रथम म्हणजे आमचे एक साताऱ्यामध्ये दोन नंबर, एक पहिला नंबर आलेला ना, आता एक दौंड दौंड केसरी ना, दौंड केसरीमध्ये नंबर आला चार नंबर.
बर, सातारामध्ये कोणत्या मैदानात?
रुईला रुईला
रोहिला. कोणत्या खांदी पळतो कसं काय?
एकच खान त्याचा उजवा फिट.
बर, नियोजन पहिल्यांदाच झालेलं का प्रथम जोडी पाहिली का यापूर्वी पाहिलेली ही जोडी?
याच्या आधी बिंजोडला गाडी पळाली होती आमची, कडावच्या मैदानात पळवली होती.
बिनजोडला पाहिलेली. बर,
अतिशय सुंदर ती पण गाडी पळवली होती. म्हणजे तेव्हा पण बगिराने मन जिंकलं होतं आमचं, म्हणजे तास पलटी करून गाडी मारली होती.
किती गाडी होती तुमच्या सेमीमध्ये? अं, काय म्हणजे अं, एक भीती वगैरे वाटत होती का खाली जात?
भीती म्हणजे अशी की बकासुर हा देव आहे बैलगाडी क्षेत्रातला, चांगली लढत झाली त्याच्यामध्ये ना, त्या बैलाचा देव आहे आपला बैलगाडी क्षेत्रातला बकासुर आणि मथुर.
हम्म हम्म अं, बगिरा अं, एक उत्तमरित्या पळ दाखवला आज पण त्यानं. अं, कसं काय भवितव्य कसं पाहताय आणि अं, इथून पुढचं नियोजन कशा रीतीने असणार काय? तीन फेऱ्याच्या मैदानात अं, आता सातारा भागात, कराड भागात भरपूर मैदान होतं, तिकडे दिसेल का आम्हाला बैल?
कशात नाही आता म्हणजे आता बघू नक्कीच. आता आमचं सोनूदादा आहे, त्यांचा सिकंदर आहे, सोनूदादांचा आमचा कॉन्टॅक्ट होईल त्यांच्याशी आणि बघू याच्या पुढे आम्ही नियोजन करू पुढे, शंभर टक्के करू.
शंभर टक्के दिसेल. आणि ही गाडी दिसेल का?
दिसेल शंभर टक्के, बिनजोडला तर शंभर टक्के दिसेल आणि सा साताऱ्यामध्ये शंभर टक्के दिसेल.
हा बर, तरी अं, आज कोणाला समर्पित कराल आजचा विजय तरी?
विजय समर्थक करेल म्हणजे खा तुमचे आभार म्हणजे सो सोनूदादाचे मानतो मी, का मला त्यांनी पायरा दिला त्यांचा आणि त्यांचे म्हणजे त्यांनी पायरा दिला म्हणून आज गाडी आपली एवढी म्हणजे पहिली आमची प्रथम बिनजोड पळाली होती, तर चार पाच मैदान त्यांची गाडी दुसऱ्या बैलात पळाली.
बर, कधी झालेला पायरा हा सांगा म्हणजे. बर बर
तर मी दादांना एकच फोन केला की मला बैल पाहिजे म्हणून. दादा म्हटला का तुला बैल कधी पाहिजे तेव्हा घे असं म्हटलं.
बर, अं, धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही पण आमची मुलाखत घेतली.